वाद विवाद न्यूज, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
नवापूर नगर परिषद हद्दीतील नागरिकांनी राहत्या घरात बदल करून शॉपिंग गाडे काढून भाड्याने दिले आहे. या शॉपिंग गाड्यात कोणत्याही प्रकारची पार्किंग झोन नसल्यामुळे संपूर्ण वाहन बेशिस्त प्रकारे रस्त्यावर पार्किंग केले जाते. नगर परिषदेच्या हद्दीतील कुंभारवाडा परिसरात नागरिकांनी शॉपिंग गाडेपेक्षा संपूर्ण दुकानाभर रस्त्यावर दुकानं लावली आहेत. त्यामुळे या परिसरात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होत असल्याचे नागरिकांचे म्हणणे आहे. तरी देखील नवापूर नगर परिषद मुख्याधिकारी बेशिस्त पार्किंगवर उपाययोजना करण्यास तयार नाहीत. शहरातील ठिकठिकाणी व्यापारी संकुलाबरोबरच इमारतीतील पार्किंगची व्यवस्था आजही कागदावरच आहे. वर्षानुवर्षापासून वाहनांची मोठी गर्दी होत असताना पार्किंगचाही प्रश्न अधिकाधिक बिकट होत आहे. नगर परिषदेसमोर देखील मोठ्या प्रमाणात बेशिस्त पार्किंग होत असताना देखील मुख्याधिकारी लक्ष देण्यात तयार नाही. शहरातील बस स्टँड, लाईट बाजार, लिमडावाडी, मच्छी बाजार, कुंभारवाडा, कॉलेज रोड व देवळफळी, नई होंडा या भागात कायमच वाहन रस्त्यावर पार्किंग केली जाते. तरी देखील ट्रॅफिक पोलीस याकडे जाणून बुजून दुर्लक्ष देतात. ट्रॅफिक पोलीस बेशिस्त पार्किंग करणाऱ्या व्यक्तींवर कोणतीही दंडात्मक कारवाई न करता तडजोड करून आपला खिसा भरण्याचे काम करीत असल्याचे नागरिकांकडून सांगितले जात आहे. यामुळे वाहतूक कोंडी व बेशिस्त पार्किंगवर कारवाई होणार कधी, असा प्रश्न नागरिक करीत. ब्युरो रिपोर्ट, वादविवाद न्यूज, संपादक दर्शन ढोले, नवापूर.